नमस्कार रसिक मित्रांनो, मी आता तुमच्यासमोर जी कविता सादर करतोय त्या कवितेचं नाव आहे विझलो नाही अजून तरी. मित्रांनो, बऱ्याचदा आपण नवीन नवीन आव्हानाला आयुष्यामध्ये समोर जात असतो आणि अनेकदा काही कारणांमुळे आपल्यासमोर काही प्रश्न उपस्थित होतात, काही अडचणी निर्माण होतात, काही संकटं येत असतात आणि अशा वेळेस आपल्या अवतीभोवतीच्या आपल्या हितचिंतकांना किंवा आजूबाजूच्या लोकांना असं वाटत असतं की नाही, आता सगळे मार्ग खुंटलेले आहेत आणि कोणताच मार्ग आपल्यासाठी शिल्लक नाही. परंतु जेव्हा आपल्याला स्वतःला खात्री असते तेव्हा कवी आपल्या शब्दात जी भावना मांडतोय ती भावना या ठिकाणी मी सा आपल्यासमोर प्रस्तुत करतोय, सादर करतोय. कवितेचं नाव आहे विझलो नाही अजून तरी. विझलो नाही अजून तरी माझ्या पराभवाची वाट पाहणाऱ्या मित्रांनो, विझलो नाही अजून तरी माझ्या पराभवाची वाट पाहणाऱ्या मित्रांनो, अजूनही स्वप्न माझी तशीच ताजी आहेत, अजूनही स्वप्न माझी तशीच ताजी आहेत, कोमेजना कोमेजण्याची वाट पाहणाऱ्या माझ्या मित्रांनो, कोमेजण्याची वाट पाहणाऱ्या माझ्या मित्रांनो, मित्र म्हणतोय मी अजूनही तुम्हाला, मित्र म्हणतोय मी अजूनही तुम्हाला, तुम्ही मला दिलं आव्हान पुन्हा नव्याने स्वतःला जोखण्याचं, कारण तुम्ही दिलं मला आव्हान पुन्हा नव्याने मला जोखण्याचं, मला माझ्या मनगटात असलेल्या ताकदीला पुन्हा आजमावण्याचं, तुम्ही तुम्ही दिले आव्हान मला पुन्हा आजमावण्याचं, माझ्या मनगटात असलेल्या ताकदीला पुन्हा जोखण्याचं. आभारी आहे मित्रांनो, आभारी आहे मित्रांनो, तुम्ही मला उभं केलंय, आभारी आहे मित्रांनो, तुम्ही मला उभं केलंय आयुष्याच्या नव्या वाटेवर. आभारी आहे मित्रांनो, तुम्ही मला उभं केलं आयुष्याच्या नव्या वाटेवर. पुन्हा पुन्हा मी मलाच, पुन्हा पुन्हा मी मलाच सिद्ध करीत राहीन कोणत्याही कसोटीवर, पुन्हा पुन्हा मी मला सिद्ध करीत राहीन कोणत्याही कसोटीवर. हरणार नाही कधीच मित्रांनो, हरणार नाही कधीच मित्रांनो, तुम्ही फक्त थांबा नव्या वळणावर. हरणार नाही कधीच मित्रांनो, तुम्ही थांबा फक्त नव्या वळणावर. विजयाची पताका खांद्यावर घेऊन, विजयाची पताका खांद्यावर घेऊन आपण सोबत जाऊ नव्या शिखरावर, आपण सोबत जाऊ नव्या शिखरावर. धन्यवाद.